नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अ, एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैलचं भव्य दिव्य मैदान कठापूर अ, कोरेगाव इथे आयोजित केलेलं आहे. तर या मैदानाचे आयोजक आपल्या समवेत आहेत. तर या मैदानाचं संपूर्ण स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे आणि मैदान अ, कशा पद्धतीने होणार आहे ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा तुमचा परिचय द्या.
मी संभाजी सर्जेराव केंद्रे, राहणार कठापूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
तर मैदान कुठे, अ, तारीख काय असणार आहे आणि मैदानाचं लोकेशन काय असणार आहे आणि अ, कशा पद्धतीचं कशा मैदान आहे, काय सांगाल त्याबद्दल?
मैदान कठापूर अ, सर्वे नंबरमध्येच असणार आहे आणि गावाला लागून थोडंसं एकशे दीडशे मीटर अ, दीड किलोमीटर ब- बाजूला मैदान आहे आणि अ, चांगल्या अ, म, पद्धतीच्या तुमच्या ब- ज्या फाट्या आहेत त्या अ, व्यवस्थित जशा आपल्याला म, अ, सगळ्या जनावरांना अ, कुठल्या द- इजा पोचता कामा नये, दगा होता कामा नये, अशा पद्धतीची फाट्या सगळ्या टाकून घेतलेल्या आहेत.
अ, मैदान हे अ, एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैल होणार आहे.
एक बैल हा, एक आदत आणि एक बैल, एक दुसरा एक बैल असं म- मैदान होईल.
बरं. अ, मैदानाचं जे अ, स्वरूप असणार आहे बक्षिसांचं ते कशा पद्धतीने असणार आहे, म्हणजे एक ते शेवटच्या क्रमांकापर्यंत ते सांगा.
हम्म. एकूण सात बक्षीस आहेत आपल्या मैदानात आणि प्रथम क्रम- क्रमांकाचं बक्षीस आहे एकसष्ट हजार रुपये, द्वितीय क्रमांक क्रमांकाचं बक्षीस आहे एक्केचाळीस हजार रुपये, तृतीय क्रमांक क्रमांकाचं बक्षीस आहे एकतीस हजार रुपये, चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस आहे एकवीस हजार रुपये आणि पंचम क्रमांकाचं बक्षीस आहे अकरा हजार आणि अ, सहाव्या क्रमांकाचं बक- क्रमांकाचं बक्षीस आहे नऊ हजार आणि सातव्या क्रमांकाचं बक्षीस आहे सात हजार रुपये. आणि सोबत प्रत्येक बक्षिसासोबत एक ढाल आणि एक गदा ही प्रत्येक विजयी बैलगाडी मालकास अ, देण्यात येणार आहे.
अ, तरी दादा कशा निमित्त हे मैदान भरवण्यात अ, मला वाटतं तुमचं पर्व पहिलं प- पर्व आहे या मैदानाचं.
हा.
तर काय सांगाल त्याबद्दल?
सालाबाद प्रमाणे आमच्या कठापूर गावचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ यात्रेनिमित्त आजपर्यंत अ, महाराष्ट्राच्या तमाम अ, शेतकरी बांधवांचा जो आवडता आणि रांगडा खेळ असणारी बैलगाडी शर्यत ही आजपर्यंत आमच्या कठापूर गावामध्ये कधी झालेली नव्हती. म्हणून ह्याच यात्रेच्या निमित्तानं आज आमच्या तरुण अ, म, मित्रांनी सगळ्या भैरवनाथ केसरी ग्रुप म्हणून जो एक आमचा मित्र अ, मंडळ आहे त्या मित्रमंडळाच्या माध्यमातून भैरवनाथ यात्रेनिमित्त आज ह्या बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
अ, दादा मैदानाकडे येतो. अ, मैदानाची तयारी कशा पद्धतीने करून घेतली आणि पल्ला जो आहे तो किती फुटाचा असणार?
आठशे ते नऊशेच्या दरम्यानचा एक हा पल्ला आहे आणि पल्ल्याची तयारी करत असताना त्याच्यामध्ये असणारे दगड गोटे बाजूला वेचून त्यात असणारे घाण कचरा काय काळी कचरा किंवा आपल्या बैलांना कुठलीही दुखापत होणार नाही होणार नाही याची सर्वतोपरी आम्ही काळजी घेऊन या पद्धतीच्या फाट्या तयार करून घेतल्या आहेत. आपण तुमच्या माध्यमातून दाखवू दा आम्ही आमच्या विनंतीनुसार ते तुम्ही दाखवू शकता की आम्ही त्या सगळ्या बैलांना कुठल्याही पद्धतीची इजा होणार नाही ह्या सगळ्या गोष्टींची काळजी आम्ही ह्या फाट्या टाकत असताना घेतलेली आहे.
आणि दादा, तुम्ही मगाशी म्हणला तसं नवीन वासरांना म्हणजे जे अं, पळणार क्षमता आहे त्या सर्व वासरांना म्हणजे कुठेतरी गुलाला देण्याचा चान्स आहे असं तुम्ही म्हणला, का त्या पद्धतीने तुम्ही फाटी तयार केली, त्याबद्दल काय सांगा?
हो, अगदी अगदी फाटी तयार करत असताना त्या रानात असणारी मशागत म्हणजे अगदी आपण रोलर वगैरे हे करून त्याच्यातले छोटे मोठे जे दगड असतात ते दगड बाजूला करून म्हणजे लहान वासरं एकदम सुरुवातीला काही वासरं अगदी आदत ह्याच्यात पळतात, त्यामुळे त्यांचं वय खूप लहान आहे, त्यांना कुठल्याही पद्धतीची इजा न पोचावी म्हणून आज रोड रोलरने फाटी आम्ही सगळे दाबून घेऊन ट्रॅक्टरच्या साह्यानं एका रेषेत फाट्या टाकून फाटीची रुंदी चौदा फूट आपल्याला लागणार जेवढे आहे की आज वासरांना खेळत असताना कुठल्याही बाजूला लॉबी टच होता कामा नये म्हणून फाटीची रुंदी सुद्धा चौदा फूट आम्ही ठेवलेली आहे.
अं, मैदानात अं, सु- सुट्टीला थांबायला किती म्हणजे एका वेळेस किती गट खाली जाऊ शकतात तसं?
आठ गटांची आम्ही तयारी करून घेतलेली आहे. हा, एका वेळी आम्ही आठ गाड्या बैलगाड्या आम्ही खालून सोडू शकतो या पद्धतीची तेवढी तेवढी तयारी आम्ही आज करून घेतलेली आहे. आता गाड्यांची उपलब्धता जशी असेल तशा पद्धतीने ती त्या त्यावेळेला जी पंच कमिटी आहे ती आमची निर्णय घेणार.
एकूण फाट्या किती असणार आहेत?
आठ फाट्या आहेत एकूण,
आठ फाट्या असणार आहेत. आणि फाट्यामधलं अंतर चौदा फूट आहे, म्हणजे बरचसं अंतर आहे आणि ते अंतर सर्व फाट्याला मोजून मापून घेतलेलं आहे.
चौदा फूट अंतराच्या आठ फाट्या आहेत. हो हो करेक्ट मोजून मापून घेतलं आहे, कारण आपण अड्डा घेत असताना किंवा शर्यत घेत असताना एक आदत आणि एक बैल आणि एक दुसरा आणि एक बैल अशीच घेतलेलं आहे. त्यामुळे त्याच्यावर असणार प्रत्येक गटामध्ये प्रत्येक गाडीला एक आदत खोंड असणार असल्यामुळे तो लहानच आहे, त्याचं वय लहानच आहे, त्यामुळे त्याच्यासाठी खेळायला त्याला फाटीची रुंदी जादा असली पाहिजे म्हणून फाटीची रुंदी आपण चौदा फूट घेतलेली आहे.
अं, आता निकाल रेषेच्या पुढे थांबायला किती जागा असणार आहे?
साधारण पाचशे फुटापेक्षा जास्त अंतर आम्ही पुढे सोडलेलं आहे. अजून त्या पुढच्या मैदानात सुद्धा दगड गोटे काय जे घाण कचरा किंवा जनावरांना लागणारा असे कुठल्या वस्तू दिसत असेल तर ते सगळे आम्ही ट्रॅक्टरच्या साहाय्यानं जेसीबीच्या साहाय्यानं प्लेन करून पुढच्या मैदानात सुद्धा म्हणजे गाडी पळून आल्यानंतर जो पुढचा एरिया असतो त्या एरियामध्ये सुद्धा भरपूर स्पेस आम्ही ठेवलेला आहे. साधारण पाचशे ते सातशे फूट अंतर आम्ही समोर ठेवलेलं आहे फाटी निकाल रेषेच्या पुढच्या बाजूला.
अं, दादा, अं, या मैदानात कुठलं म्हणजे समस्या येणारे असे परिस्थिती आहेत का निर्माण करणार, म्हणजे विहीर, नाला, ओढा वगैरे असं काय?
अजिबात नाही. आपल्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून किंवा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही दाखवू इच्छितो की तुम्ही फाटीच्या शंभर मीटर चोहो बाजूला कुठल्याही बाजूला दगड नाला किंवा मोठे दो ह्याच्या चारी असं कुठलंही अपघातग्रस्त गोष्ट तिथं आम्ही बाजूला ठेवलेली नाही. त्या सगळ्या गोष्टींची आम्ही आमच्या पंच कमिटी किंवा आमची जे भैरवनाथ ग्रुप आहे या या ग्रुपनी त्या सगळ्या गोष्टींची काटेकोरपणाने काळजी घेतलेली आहे.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
बजरंग रामसिंग केंद्रे.
अ, दादा, आपण जरा निकालाकडे येऊयात, म्हणजे जे निकाल असणार आहेत आता. अ, जर समजा घासाघाशी जे निकाल झाले गटाला किंवा सेमीला आणि दोन गाड्या एक समान उतरले तर निकाल कशा पद्धतीने देणार आहे?
हां हां निकाल त्या दोन्ही गाड्या सामना निकाल देऊन मग तेच गाड्या पुन्हा दोन्ही गाड्या पुन्हा पळवल्या जातील.
बर. अ, आणि दोन अ, गटामधलं अंतर ज्यावेळेस खाली जाताना किती गट खाली जाणार आहे म्हटलं?
चार चार गट खाली जाणार.
चार चार गट. जर समजा एखादी गाडी अ, किती म्हणजे बजर सिस्टीम वगैरे असणार आहे का?
आहे का बजर सिस्टीम, दहा मिनिटाचा त्यांना अलाराम दिला जाईल.
बर. आणि जर समजा गाडी इन केस लेट झाली तर कशा पद्धतीने तुमचे निर्णय असणार आहेत?
ते गाडी शक्यतो पंच कमिटीच्या निर्णयावरच आम्ही अवलंबून ठरवणार गाडी सोडायची का नाही सोडायची.
बर. अ, जर समजा अ, गाडीचा आपला निकाल रेषेवर कशा अ, पायावर निकाल असणार का तोंडावर?
कुठल्याही अवयव जनावराचा पुढे असेल तेव्हा आम्ही निकाल दिला जाणार आहे.
बर, म्हणजे कुठलाही असू दे, पाय असू दे.
कुठला अवयव शरीर पाय असो तोंड असो त्याच्यावर.
अ, तरी अ, एखादी गाडी लॉबी झाल्यास लॉबीचा कशा पद्धतीने निर्णय असणार?
लॉबी गाडीनं जर फाटी पलटी केली तर तिला बाद दिली जाईल. लॉबी टच झाली आणि गाडी पुन्हा ह्याच्यात आली फाटीत तर तिला निकाल दिला जाईल.
म्हणजे अ, ह्याला अ, रेषेला टच करून गाडी आत आली तरी चालू शकते.
तरी तिला चालू शकते. गाडी फाटी पलटी झाली तरी तिला बाद बाद दिला जाणार निकाल.
फक्त फाटी पलटी केली की गाडी पण.
कितके बा गाडी बाद दिली जाईल.
असा निर्णय का घेण्यात आला? कारण की दादा आदतचं मैदान आहे, आदत वासरांना एवढं सरळ पळायचं एवढे.
हा नाही नाही आदत वासरं लॉबी टच होतात म्हणून त्यांना तो आम्ही निकाल दिला.
बर.
लॉबी टच झाली तरी त्यांना निकाल दिला जाईल. फक्त फाटी पलटून दुसऱ्या तासात गाडी गेली तर त्याला निकाल दिला जाणार नाही.
अ, तरी अ, यात्रेचं मैदान आहे, अ, त्यामुळं अ, काय होतं दादा, बरेच ठिकाणी अ, गावगट वगैरे अ, खेळवला जातो, तर तशा पद्धतीने गावगाडी वगैरे डायरेक्ट फायनलला वगैरे पळणार आहे.
नाही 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 असं काय होणार नाही. गावगाडी फायनल वगैरे काय नाही. गावातली गाडी रितसर हे प्रवेश फी भरून त्या नियमानं गटात निघेल ते पळवली जाईल.
अ, चिठ्ठ्या कुणाच्या हस्ते काढल्या जातात?
चिठ्ठ्या लहान मुलांच्या असते नाही तर बैलगाडी मालकांच्या हस्ते काढली जाईल.
बर. अ, आता जे अ, महत्वाचा प्रश्न म्हणजे शासकीय परवानगी जे सरकारची आहे ती कुठपर्यंत प्रोसेस आलेली?
हा संपूर्ण प्रोसेस झाली. एक कागद आहे ती मयूर कुठे आहे? सर्व सर्व परवानगी आहे ते.
मित्रांनो, कागदपत्र आहेत, आपण बघू शकता, आपण टाकूयात आपण चॅनलवर.
हा हम्म
तर सर्व एन ओ सी वगैरे झालेले आपण बघू शकतो.
सर्व सर्व एनओसी आहेत. हम्म
अ, तरी आता ऑफिशियल लेटर जे आहे ते आपल्याला कधी प्रे- बैलगाडी मालकांना पाठव
हम्म आज संध्याकाळपर्यंत त्याची संपूर्ण परवानगी आम्हाला ताब्यात मिळेल प्रांत ऑफिसकडून.
आणि ते मित्रांनो आपण चॅनलवर टाकलं जाईल.
येस.
अ, तरी बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल तुम्ही? अ, का-
बैलगाडी मालकांना आवाहन केलं की शक्यतो सकाळी नऊ ते दहा पर्यंत कठापूर गोगावलेवाडी रोडवर कॅनॉलच्या उजव्या हाताला वळून माळाला आमचं झेंडा हा झेंडा किंवा बॅनर लावता येईल.
झेंडा झेंडा का बॅनर लावताय?
इथं बैलगाडीचं चांगलं मैदान आहे तरी ते आठ ते नऊ वाजेपर्यंत त्यांनी इथं यावं. सर्वांनी सहकार्य. शक्यतो भरपूर गाड्या हा भरपूर गाड्या त्या आमच्याकडून कुठलीही बैलगाडी मालकावर कुठलाही अन्याय होणार नाही. संपूर्ण निर्णय हे पारदर्शक होतील. तरी बैलगाडी मालकांनी शक्यतो भरपूरात भरपूर लोकांनी इथं बैलगाडी शर्यतीचा सहभाग घ्यावा.
अ, तरी दादा बैलगाडी क्षेत्रासोबत अजून ब- बरेचशा राजकीय झाली, परत बाकी सांस्कृतिक कार्यक्रम झाले, यामध्ये कठापूर गावचं नाव कुठंतरी अ, म्हणजे अ, वर्चस्वाला आहे, तर त्याबद्दल काय सांगाल आपण?
आमचं गाव गणपती उत्सवाला वर्चस्वाला आहे. आमच्या गावात श- गणपती उत्सवामध्ये संपूर्ण जीवन दाखवलं जाईल. अख्ख्या महाराष्ट्रात आमच्या गावाचं नाव लौकिक चांगलं आहे.
बर. अ, त्या निमित्तानंच कुठेतरी त्यावर अजून कुठेतरी अ, म्हणजे दुजोरा पडावा, त्यामुळे बैलगाडी श- शर्यत तुम्ही आयोजित केली असं म्हणावं लागेल.
आयोजित केली आहे. हा.
अ, तरी दादा काय होतं की अ, अ, प्रेक्षकांना अ, थांबण्यासाठी, बाहेर थांबण्यासाठी बॅरिकेटिंग वगैरे म्हणजे अ, आत येऊ नये म्हणून बॅरिकेटिंग किती प- टक्के असणार आहे बॅरिकेटिंग?
बॅरिकेड बॅरिकेड पाचशे फुटापासून निघ- इथं निकाल रेषेपासून खाली पाचशे फुटाबरोबर दुई बाजूने बॅरिकेड केलेलं आहे.
बर, म्हणजे कोणत्याही प्रकारचे प्रेक्षक आत अ, येण्याचे काय चान्सेस कमी आहेत.
आत येत नाही. नाही नाही कमी आहेत. हा.
अ, तरी काय होतं, सेमीला आणि फायनलला आपण बघतो की गर्दी भरपूर होते आणि निकाल रेषेच्या समोर अ, म्हणजे प्रेक्षक वगैरे थांबतात, तर कशा पद्धतीने त्यांच्यावर आवर घालण्यासाठी काय प-
आमची कमिटी भैरवनाथ केसरी ग्रुप म्हणून आमचा एक अ, पन्नास मुल- मुलांचा ग्रुप आहे. तो ग्रुप खाली सुट्टीच्या ठिकाणी बैलगाडी सुट्टी ठिकाणी आणि वर पंच निकाल आहे तिथेही आमचे भैर भैर भैरवनाथ ग्रुप भैरवनाथ ग्रुप केसरी म- म- हे म- मंडळ आहे, ते योग्य अ, कोणाला अन्याय होणार नाही असं संपूर्ण जबाबदारी ते घेणार आहेत.
करा.
नमस्कार, माझं नाव निलेश भरत केंद्रे.
नाव सांगा तुमचं. अ, दादा, संपूर्ण टीमने तुमच्या हे ग्राउंड अतिशय अतिशय कष्टानं तुम्ही केले, तर किती दिवसापासून मेहनत वगैरे चालू आहे काय?
हे मैदान तयार करण्यासाठी एक आठ दिवसापासून मेहनत तयारी चालू होती आणि महत्त्वाचं म्हणजे गावातील सगळ्या मुलांनी तसंच जो आमचा भैरवनाथ केसरी ग्रुप आहे त्या ग्रुपने एकदम मोलाचं सहकार्य केलंय आणि अतिशय सुंदर असं मैदान व्यवस्थित पार पाडले म्हणजे केलं आहे.
बर. अ, मैदानाची जे प्रवेश फी असणार आहे ती किती रुपयाची आहे?
मैदानाची प्रवेश फी असणार आहे सकाळी आठ पर्यंत दोन्ही बैल आली तर त्यांना सहाशे रुपये प्रवेश फी आहे आणि पुढे नऊ नंतर जर गेला, नऊ दहा नंतर जर झालं तर मग त्या बैलाला आपल्या बैलगाडी मालकाला हजार रुपये प्रवेश फी राहील. पण ते सहाशे रुपये प्रवेश फी असताना दोन्ही बैल गरजेचे असणे आवश्यक आहे,
म्हणजे दोन्ही बैलगाडी मालक तिथं
आवश्यक असणे गरजेचं आहे, तेव्हा त्यांना सहाशे रुपये प्रवेश फी राहील.
अ, तरी अ, आता अ, आपण बघता दिवसभर अ, भरपूर ब- स्पर्धा वाढली, त्यामुळे भरपूर गाड्या येतात मैदानामध्ये, तर फायनल हे उजेडात घ्यायचा प्रयत्न कशा पद्धतीने असणार आहे तुमचा?
फायनल हे उजेडात घ्यायचा प्रयत्न असणार म्हणजे आम्हाला महत्त्वाचे म्हणजे समालोचक अतिशय उत्कृष्ट आहेत, विकास जगदाळे सर आहेत, प्रताप ताते आहेत आणि श्रीमन निकमजाम. आणि महत्त्वाचं म्हणजे झेंडापंच बोलायला गेलं तर अख्ख्या महाराष्ट्राच्या गळ्यातील ताईत उत्कृष्ट असे झेंडापंच धनावडे बापू आहेत, त्यामुळे फायनल ही स्वच्छ आणि सूर्यप्रकाशित होणार ही आम्हाला खात्री आहे.
तरी कॅमेराची सिस्टीम कशा पद्धतीने असते? दोन्ही बाजूला कॅमेरा आणि सुट्टीला कॅमेरा
दोन्ही साईडला दोन कॅमेरा असणार आहेत आणि आपले पी थ्री लाईव्हवाले पवनदादा यांची कॅमेऱ्याची व्यवस्था आहे स्क्रीनची.
आणि समालोचक अ,
समालोचक हे विकास जगदाळे सर आणि प्रताप ताते असणार आहेत, त्यामुळे मैदानी अतिशय सुंदर आणि स्वच्छ आणि पारदर्शक होणार आहे.
अ, तरी बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल तुम्ही?
बैलगाडी मालकांना एवढंच सांगेन की शक्यतो लवकरात लवकर या आणि यात्रा कमिटीला सहकार्य करा, जेणेकरून फायनल हा उजाड जावा. आणि काय होतं, आदत बैलचं मैदान असल्यामुळे लहान वासरांना अंधार झाला की व्यवस्थित पळता येत नाही, त्यामुळे लागालागीचे प्रकार जास्त होतात. त्यामुळे बैल मा गाडी मालकांनी एवढंच आवाहन करतो की लवकरात लवकर या आणि मैदान कसं स्वच्छ आणि सुंदर होईल यासाठी आम्हाला सहकार्य करा.
तर नाव काय तुमचं?
नमस्कार, अतुल पांडुरंग केंद्रे.
अं, दादा, काय होतं की अं, मैदानावर अपघात अं, होत अं, कमी टक्क्यात होतात, पण इन केस झाला तर अपघात किंवा जनावराला एखाद्या दुखापत वगैरे झाली तर अं, पशुवैद्यकीय अधिकारी किंवा डॉक्टर आपल्या इथं मैदानावर दाखल होणार आहेत का कसं?
हो, आपण असं काय जर कुठली इन केस जर कुठला अपघात झाला किंवा जनावरांना काय दुखापत झाली, ह्या गोष्टीसाठी आपण एक पशु अधिकारी त्यांना इथं डॉक्टरांना आपण अ, या हजरच केलेलं आहे किंवा बोलवलेलं आहे, आपण इथं हजर व्हावं म्हणून.
ॲम्ब्युलन्सची सोय वगैरे असणार आहे?
हो हो तसा काय अपघात घडला काय घडला त्यासाठी आपण ॲम्ब्युलन्स बी अवेलेबल ठेवलेली आहे.
अं, दादा, काय होतं, उन्हाळ्याचा तडाखा भरपूर वाढतोय, तर अं, काय होतं की अं, बैलांना थांबण्या बांधायला वगैरे इथं सोय आहे का आसपास, म्हणजे सावलीची वगैरे अशी किंवा पाण्याची सोय केलेली आहे का त्यांची?
हां, आत बैलांना बांधण्यासाठी आपण या इथं भरपूर असे झाडं आहेत, त्याच्यामुळं त्यांना असं उन्हात कुठलाही त्रास होऊ नये अशा पद्धतीची आम्ही इथं सोय केलेली आहे. दुसरी गोष्ट झाली पाण्याचा विषय. पाणी तर इथं इथं एक पाच हजार लिटरची पाण्याची टाकी आहे आणि दोन टँकर बी आम्ही सोडणार आहे आणि पाण्याची कुठली अडचण नाही, पाणी भरपूर आहे.
अं, परिचय द्या पहिला.
नमस्कार, मी संतोष वामन केंजळे.
बर, अं, आज एवढं तुमच्या ग्रुपनं भैरवनाथ अं, अं, जो तुमचं मंडळ आहे तुमचं, तर त्या एवढ्या कष्टानं मैदान तयार केलंय आणि काय सांगाल त्याबद्दल, बैलगाडी मालकांना काय आव्हान
हं. हां, आम्ही सगळ्यांना सांगतो, एवढं मोठं हे मैदान भरवलं, त्यांनी सगळ्यांनी लाभ घ्यावा. इथं काही कोणाचा वशिला कोणाचं काही चालणार नाही. सगळ्यांनी येऊन सगळ्यांनी रितसर पळायचं आहे आणि रितसरच मैदान होणार आहे.
करा? इन केस कोणी शेफ्टी वगैरे चावली कुठल्या ड्रायव्हरनं तर डायरेक्ट बात केली जाईल,
त्याला जा बा बाद केला जाईल. हां, डायरेक्ट शेपटी चावली, कोणी मारला, कोणी काय केलं, त्याला बाद केला जाईल.
तर तो ऑब्जेक्शन घ्यायचा वेळ किती वेळ असणार आहे? म्हणजे जर समजा
ते दुसरा फेरा पळून येईपर्यंत त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं पाहिजे.
ब- म्हणजे एक गट झाला की दुसऱ्या गटाला लगेच ऑब्जेक्शन घेतलं पाहिजे.
हां, की दुसरा फेरा येऊन पळत त्या लगेच ऑब्जेक्शन, नंतर येऊन नाही उपयोग नाही काय त्याचा.
बर, आणि जर तुमच्या नजरेस आलं तर डायरेक्ट कमिटीकडून ती गाडी बाद करणे, डायरेक्ट बाद करणे.
हं. हो, डायरेक्ट बाद केली जाईल गाडी ती. हो, डायरेक्ट गाडी.
अं, व्यावसायिक बंधू बरेचसे येतात, तर त्यांना अं, थांबण्यासाठी वगैरे जागा केली?
हां, त्यांना भरपूर जागा आहे. या साईडला जागा आहे, त्या साईडला जागा आहे, तिकडे जागा आहे, पुरा हा रोड मोकळा आहे, भरपूर आहे जागा त्यांना.
बर. नमस्कार मित्रांनो, अं, राहुल ड्रायव्हर आहेत आपल्यासोबत. अं, तर दादा, अं, तुम्ही स्वतः ड्रायव्हर आहात, तर कशा पद्धतीने हे रान म्हणजे ड्रायव्हरसाठी आणि बैलांसाठी, म्हणजे जे आदत वासर आहेत त्यांना पळण्यासाठी कसं चांगलं आहे काय?
नमस्कार, मी राहुल केंद्रे, कठापूर.
बर.
आपलं हे मैदान वासरांना पाहण्यासाठी चांगलं आहे. पुढं उभं राहण्यासाठी ही जागा चांगली आहे. ड्रायव्हरला कुठलीही इजा होणार नाही, भीती कुठलीही नाही. मेन म्हणजे कोणत्याही बैल मालकानं असं विचार करू नका की पुढं जागा नाही आहे का कोणीकडे. बैलांना राह उभं राहण्यासाठी, बांधण्यासाठी सगळीकडे जागा अवेलेबल आहे भरपूर.
तरी दादा, एक आदत एक बैलचं, एक दुसरं एक बैलचं मैदान आहे. बरेचसे गाड्या जमतात म्हणजे अं, तर अं, कशा पद्धतीने म्हणजे फायनल किती वाजेपर्यंत नोंद राहणार आहे तुमची आणि ऑनलाईन नोंदीबद्दल जरा सांगा थोडस.
आपली ऑनलाईन नोंद जेवढे करतील तेवढे चांगले आहेत, म्हणजे मैदान ज्या पद्धतीने लवकर होईल आपलं मैदान.
म्हणजे आता ऑनलाईन नोंदी चालू आहेत का कसं?
करू शकतो आपण, काही प्रॉब्लेम नाही आपल्याला.
नमस्कार, माझं नाव सागर शंकर निकम.
नाव काय तुमचं? काय सांगाल मैदानाची रूपरेषा कशा पद्धतीने असणार आहे?
मैदान अ, चांगलं होणार आहे.
बर
त्या पद्धतीनं कोणावरही अन्याय होणार नाही. सगळं मैदान पंचांचा निर्णय अंतिम राहील. इथं कोणीही बाहेरच्यांनी येऊन इथं त्या पद्धतीने त्यांचा निर्णय काय घेतला जाणार नाही.
बर
कालवा बिलवा कुठलाही पद्धतीने काय होणार नाही.
तर मैदानात किती पंच असणार आहे तुमचे, कसं काय निकाल द्यायला?
आठ पंच असणार.
बर, अं, आता मेन मुद्दा ऑनलाईन नोंद मैदानाची असणार आहे का आपले?
हो, ऑनलाईन नोंद असणार आहे मैदानाची.
बर, अं, तरी कोणत्या नंबरवर क्रमांकावर अं, पैसे पाठवून बैलगाडी मालक नोंद करू शकतात?
अ, क्रमांक आहे मो मोबाईल नंबर हे घ्या, शहाण्णव पासष्ट अठ्ठ्याऐंशी अडुसष्ट तेरा या क्रमांक.
बर. या क्रमांकावर पैसे पाठवून अं, बैलगाडी मालक नोंद करू शकतात.
हां, हो, नोंद करू शकतात.
अं, किती वा अं, म्हणजे किती वाजेपर्यंत नोंद असणार? पाच तारखेला मैदान आहे तुमचं, ऑनलाईन नोंद किती वाजेपर्यंत असणार आहे?
ऑन उद्या संध्याकाळी बतूर नोंद असणार आहे.
बर.
त्यानंतर अड्ड्यातच सकाळी पाच तारखेला सकाळपासून इथं नोंद घेतली जाईल.
अं, सकाळी तुम्ही म्हणाला आठ वाजेपर्यंत प्रवेश फी असणार आहे, ती सहाशे रुपये असणार आहे.
नऊ वाजेस्तोवर प्रवेश फी सहाशे रुपये असणार आहे.
नऊ वाजेपर्यंत सहाशे असणार, त्यानंतर हजार रुपये केली.
त्यानंतर हजार रुपये प्रवेश फी घेत घेतली.
किती वाजेपर्यंत नोंद चालणार आहे तुमची मैदानाची?
एक वाजेस्तोवर नोंद चालणार मैदानाची.
एक वाजेपर्यंत चालणार आहे, त्यानंतर नोंद संपूर्णरित्या बंद केली जाईल.
हां हां हो, संपूर्ण बंद कर करण्यात येईल, कारण आपल्याला पूर्ण मैदानाचा गावचं यात्रेचं मैदान आहे. आपल्याला पूर्ण फायनल ह्याच्यात पार पाडायचे उजेडात, त्यामुळं आपली नोंद एक वाजताही बंद होणार आहे.
मैदानाचं लोकेशन कुठे असणार आहे एक्झॅक्टली?
मैदानाचं लोकेशन कोरेगाव कठापूर रोडवरून कॅनलच्या बाजूने अ, जे कठापूर अ, पंप हाऊस क्रमांक एक बॅरेजच्या अ, रस्त्याने जाताना उजव्या हाताला आतमध्ये अ, खडवीचा माळ म्हणून आमच्या अ, हनुमंत श्रीरंग केंद्रे यांच्या अ, घराच्या बाजूला हे लोकेशन असणार आहे.
तरी दादा तुम्ही म्हणाला की अं, जे अं, या जागेचे मालक आहेत त्यांचं बहु अं, महत्वाचं सहकार्य लाभलंय तुम्हाला, म्हणजे हे जे फाटी तयार केले तुम्ही, तर काय सांगाल त्याबद्दल?
जे ह्या ह्या फाटी तयार करण्यासाठी जे पूर्ण शेतकरी असतील त्यांचं भरपूर मोलाचं सहकार्य झालेलं आहे. काही शेतकऱ्यांच्या पाईपलाईन तुटलेत तरीसुद्धा त्यांनी पूर्ण तोडून दिल्या, म्हणले पण आपलं गावचं काहीतरी एक चांगलं मैदान भरतंय, त्याच्यासाठी आमचे पूर्ण सहकार्य राहील. एक दुसरं सांगायचं झालं महत्त्वाचा गोष्ट तर उत्तम ओंबळे म्हणून आहेत गोगलवाडीचे, त्यांचा छातीपर्यंत ऊस आलेला होता, पण आपल्याला पल्ल्यासाठी रान कमी पडत होतं, तर आम्ही त्यांना बोलवून घेतलं, असा असा आम्हाला प्रॉब्लेम येतोय, तर तुमचं आम्हाला सहकार्य पाहिजे. तर त्यांनी चालू ऊस छातीबरोबर आलेला ऊस कापून आणि तिथून पूर्ण फाटी तयार करण्यासाठी सहकार्य केलेलं आहे. तर त्यांचं बी ब भरपूर सहकार्य झालं तरी यात्रा कमिटीतर्फे किंवा भैरवनाथ केसरी ग्रुपतर्फे तर्फे त्यांचंही आभार मानण्यात येत आहे तुमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून.
तरी अ, मैदानाची पारदर्शकता महत्वाची असते, तर अ, संपूर्ण पारदर्शकता कशी मेंटेन ठेवणार आहे आणि चिठ्ठ्या वगैरे कशा पद्धतीने काढणार आहे कधी?
चिठ्ठ्या ज्या आहेत त्या पूर्ण लॉट जे आहेत ते चिठ्ठ्या टाकूनच पाडले जातील. पंचांचा निर्णय हा अंतिम राहील, अन्याय कुठल्याही गाडीवरती होणार नाही आणि जे मैदान होईल ते पूर्ण पारदर्शक होईल. सक दिवस मावळायच्या आधी उजेडातच फायनल होणार याचं. त्यासाठी सर्व गाडी मालकांनी सहकार्य करायचे. ही गाडी आल्यानंतर आपण थोड्या वेळानं नोंद करू किंवा अजून गाड्या नोंद झाल्या नाहीत असं न करता आल्या आल्या सर्वांनी गाड्या नोंद करून घ्याव्यात. मगाशी तुम्हाला तुम्ही सांगितल्यानुसार जे आम्ही नंबर बी दिलेला आहे ऑनलाईनसाठी, तर त्याच्यावरती जरी गाड्या लवकर नोंद केल्या तर लवकरात लवकर आपल्याला मैदान चालू करण्यात येईल, चालू करण्याला सहकार्य होईल. आणि जर लवकरात लवकर मैदान चालू झालं तर आपल्याला लवकरात लवकर आपल्याला फायनल उजेडात करण्यात येईल आणि पूर्ण मैदान पारदर्शकतेपणे सर्वांना पाह पाहता येईल. हा पहिल्या वर्षाचं मैदान आहे, त्यामुळं प पहिलं वर्ष चालू आहे, आम्हाला चांगल्या पद्धतीनं चांगल्या रीतीनं हा मैदान संपन्न करायचा आहे. तरी सगळ्या गाडी मालकांना हीच विनंती, सर्वांनी लवकरात लवकर येऊन आम्हाला सहकार्य करावं आणि मैदान हे कितीही गाड्या आल्या तरी आम्ही एक नंतर परत गाडी कुठलीही नोंद करणार नाही. एक वाजायच्या अगोदर सर्व गाड्या नोंद करून किती पाच जरी गाड्या आल्या तरी आम्ही त्याच्यावर फायनल करणार.
नियम व अटी या बैलगाडी संघटनेच्या अ, नियमाअटीखाली राहणार आहेत का कसं काय?
हो, ज्या बैलगाडी संघटनेचे जे नियम असतील आणि जे अटी आहेत ह्या सग सगळ्या नियम आणि अटी धरून आणि याच्या खाली हा पूर्ण सगळं मैदान पार पडणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी त्या गोष्टीचं सहकार्य करायचं आहे आणि कुठल्याही नियमाचं उल्लंघन होय होणार नाही ह्याची सर्वांनी काळजी घ्यायची आणि मैदान हे लवकरात लवकर पार पडायचं, त्याच्यामुळे सगळ्यांनी लवकरात येऊन आम्हाला सहकार्य करा.